नमस्कार, मी डॉक्टर पूजा कोहकडे सपकाळ, स्त्रीरोग व प्रसूतीशास्त्र तज्ज्ञ, Om Sai Hospital, हर्सुल, छत्रपती संभाजीनगर. आपल्या देशात मुलींना पाळी अकरा ते तेरा वर्षाच्या दरम्यान येते. जर पाळी दहा वर्षाच्या आत आली तर त्याला पाळी लवकर येणं किंवा अर्ली मेनार्क असे म्हणतात. याला वैद्यकीय भाषेत Precautious puberty असंही म्हणतात. यामध्ये शरीर स्वतः परिपक्व होऊ लागते आणि हाडे मजबूत झाल्यानंतर त्यांची वाढ थांबते. अशामुळे आगामी काळात मुलांमध्ये सामाजिक आणि भावनिक ताण वाढू शकतो. एवढेच नाही तर वयात येण्याचा परिणाम त्यांच्या मानसिक आरोग्यावरही होतो. याचे सर्वात मोठे कारण म्हणजे वाईट जीवनशैली, ज्यामुळे आपल्या देशातील बहुतेक मुली लठ्ठपणाच्या बळी पडतात. त्यांचे खेळणे आणि उड्या मारणे कमी झाले आहे किंवा थांबले आहे. चरबीमुळे शरीरात इस्ट्रोजन हॉर्मोन बाहेर पडतो, ज्यामुळे मासिक पाळी लवकर सुरू होते. मुला मुलींमध्ये लवकर वयात येण्याची लक्षणे म्हणजे स्तनाचा आकार वाढणे, अंडरआर्म्स किंवा प्युबिक केस येणे, पिरियड्स आणि ओव्हुलेशन ही मुलींमध्ये लवकर वयात येण्याची सामान्य लक्षणे आहेत. मुलांमध्ये अंडकोश यांचा आकार वाढणे, पुरळ येणे, आवाजात बदल होणे आणि चेहऱ्यावरील केसांची वाढ होणे ही मुलांमध्ये लवकर वयात येण्याची मुख्य लक्षणं आहे. वैद्यकीय आजारांमुळे मुलींमध्ये पाळी लवकर येते. म्हणजे थायरॉइड हॉर्मोन्समध्ये असंतुलन झाल्यास मेंदूमध्ये पिट्युटरी नावाची ग्रंथी असते, त्या ग्रंथीत जर गाठ झाली किंवा ट्यूमर झाला तर पाळी लवकर येते. किडनीवर ॲड्रिनल नावाची ग्रंथी असते, त्या ग्रंथीमध्ये जे हॉर्मोन्स तयार करण्याची जी क्षमता असते त्यात बदल झालेला असतो, त्यामुळेही पाळी लवकर येऊ शकते. मुलींचं जे अंडाशय आहे त्याच्याशी निगडीत काही आजार असल्यास मासिक पाळी वेळेआधीच येते. बैठ्या जीवनशैलीमुळे येणारे स्थूलपणा आता लहान मुलांमध्येही पाहायला मिळतोय. मुलगी जेव्हा वयात येते, तिला पाळी येते तेव्हा तिच्या शरीरात फॅट्सचं प्रमाण वाढलेलं असतं. एकूण वजनाच्या सहासष्ट टक्के शरीरात फॅट्स वाढले की पाळी येते. म्हणूनच खूप बारीक मुलींना पाळी वेळेत येत नाही, उशिरा येते. शरीरात फॅट्स हे प्रमाण अकरा ते चौदा या वयोगटात सहासष्ट टक्के होतं. मात्र स्थूल मुलींमध्ये चरबीचं प्रमाण हे जर त्या आधीच वाढलं असेल तर पाळी लवकर येते. सामान्यतः स्थूलता नसेल पण तरीही शारीरिक हालचाल कमी असली तरी पाळी लवकर येते. वातावरण, पर्यावरणमध्ये बदल हेही एक कारण लवकर मासिक पाळीमध्ये दिसून येत आहे.
याला एन्व्हायरमेंटल फॅक्टर्स असे म्हणतात. हवेतील प्रदूषणामुळे श्वासाबरोबर हवेतले कण जे आत घेतो, प्लास्टिकच्या आवरणात असलेले पॅक फूड खातो, यातून मायक्रोमॉलिक्युल्स अन्नामध्ये मिसळतात. फळं, भाज्या यांच्यावर मारलेले कीटकनाशक हे शरीरात जाऊन हॉर्मोन्सवर परिणाम करतात, त्यामुळेही मासिक पाळी लवकर येते. ज्या मुलांना रात्रीची पुरेशी झोप मिळत नाही त्यांना हॉर्मोनल पातळीत बदल होतो, त्यामुळे लवकर पाळी येऊ शकते. झोप ही शरीरातील हॉर्मोनल प्रणालीचे नियम करण्यात मोठा भूमिका बजावते. अशा परिस्थितीत जेव्हा झोपेचा त्रास होतो तेव्हाही प्रणाली पूर्णपणे असंतुलित होते. लहानपणीच लठ्ठपणा, बालपणात जास्त वजन असलेले मुले अकाली प्रौढ असतात. शरीरातील अतिरिक्त चरबी इस्ट्रोजन वाढू शकते, त्यामुळे मुलींमध्ये तारुण्य लवकर सुरू होते. म्हणूनच पालकांनी लहानपणापासूनच मुलींचा आहार आणि शारीरिक हालचालींवर प्रोत्साहन दिले पाहिजे. जंक फूड वाढता ट्रेंड, हे सतत जंक फूड खाणे टाळावे. आजकाल प्रत्येक पालक आपल्या मुलांना पिझ्झा, बर्गर, फ्रेंच फ्राईज इत्यादी जंक प्रोसेस्ड फूड खायला घालतात. यामध्ये बी पी ए नावाचा रसायन असते, जे प्लास्टिकपासून बनवले जाते, कारण त्यांच्या पॅकिंग आणि स्टोरेजमध्ये प्लास्टिकचा वापर केला जातो. मुलींनी जर अशा गोष्टी जास्त प्रमाणात खाल्ल्या तर त्यांच्या शरीरात हॉर्मोनल बदल होऊ लागतात. खरं तर बी पी ए हे इस्ट्रोजन केमिकल सारखेच दिसते, त्याची प्रतिक्रिया देखील सारखीच असते, ज्यामुळे शरीर गोंधळून जाते आणि लहान वयात मासिक पाळी सुरू होते. दूध आणि भाज्या देखील कारणीभूत असतात. आजकाल मुले जे दूध पितात त्या गाई आणि म्हशींपासून येते. त्या प्राण्यांना हॉर्मोन्स टोचले जातात. जे मुलं दूध पितात तेव्हा त्यांना शरीरात सहजपणे प्रवेश करतात आणि त्यांना वेळेपूर्वी मासिक पाळी सुरू होते. त्याचवेळी भाज्यांमध्ये कीटकनाशक टाकली जातात, ज्यामुळे ह्या समस्या उद्भवू शकतात. विविध लोणच्यांमध्ये सोडियम आणि रसायनचे प्रमाण जास्त असते, तर मिठाईमध्ये रिफाईंड शुगर वापरला जातो, त्यामुळे लठ्ठपणा वाढतो आणि हॉर्मोन्समध्ये चेंजेस होतात. या सगळ्याचा मुलींच्या आरोग्यावर परिणाम होताना दिसतो. अडल्ट कंटेंट देखील कारणीभूत आहे. आजकाल प्रत्येक मुलांना मोबाईल फोन वापरता येते. मोबाईलवर सोशल मीडिया किंवा ओ टी टीद्वारा असे व्हिडिओ, रील्स किंवा चित्रपट असतात ज्यात इमोशनल कंटेंट असतो. पालकांनीही मुलं मोबाईलवर काय पाहत आहे याची जाणीव असते.
या प्रकारच्या सामग्रीमुळे त्यांच्या मानसशास्त्रामध्ये बदल होतो आणि त्यामुळे हॉर्मोन्स देखील लवकर बदलतात आणि मुले यौवनात लवकर प्रवेश करताना दिसून येते. लहान वयात नेलपेंट, परफ्यूम वापर करू नये. बऱ्याच मुली त्यांच्या आईंना पाहून मेकअप करायला लागतात. त्या मोठ्या प्रमाणे नेलपॉलिश आणि परफ्यूम लावतात. ही सर्व उत्पादने अनेक प्रकारच्या हानिकारक रसायनांपासून बनवली जातात, जी हॉर्मोन्सचे संतुलन बिघडवतात. त्यामुळे आपल्या मुलींना लहान वयात लिपस्टिक, नेलपेंट आणि परफ्यूमपासून दूर ठेवावं. इतरही अनेक कारणे असतात ज्यांच्याकडे आपण लक्ष देत नाही, पण वयात लवकर येण्यासाठी ती तितकीच कारणीभूत आहे. लवकर पाळी येणे हा चिंतेचा विषय आहे. हे मुलांसाठी तणावपूर्ण असू शकते. आपल्या मुलांची काळजी घेणे ही पालकांची जबाबदारी आहे. धन्यवाद.